कामचोर सहाय्यक कामगारांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
कामचोर सहाय्यक कामगारांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
ठेकेदाराला मदत करणाऱ्या कामगार आयुक्ताचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
गुंडांना मदत करणाऱ्या ठेकेदार कामगार आयुक्तांचा काय नाही.
धिक्कार असो.
हे घासल्या गाडी का डब्बा दे रे कडे. घे, बोलून घे, गाडी गाडी बोलून घे. साहेब, ताबडतोब तुमच्या हातात अंडरमध्ये आहे असा विषय आहे का हे? आमची जे मागणी आहे, मग जे संबंधित माणूस आहे.
आम्ही त्यांना कळवू, तुम्हाला सांगितलं आम्ही.
नाही, कळवलं की किती कळवायचं सगळं?
फोनच उचलत नाही ना.
तुम्ही तर सकाळ आंदोलन करतो म्हणलं, आम्ही मेल्यावर ना ते आम्हाला घेऊन घेऊन जाऊन मारल्यावर येतो का तुम्ही?
तुमच्या समोर 100 फोन केले,
आम्ही तुमचं
दिवशी गंभीर परिस्थिती
परिस्थिती गंभीर आहे.
अहो, काय तुम्हाला काय माहिती किती साहेब, तुम्ही आता समोर बसला साहेब, डोक्यावर गेलेलं
आहे. आता खूप झालंय, खूप म्हणजे खूप झालंय. आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब. आम्ही स्वतः ना आम्ही हात बदल करून घेतो आम्ही आमच्या स्वतः याच्यावर आम्ही.
मग ते काय करायचं आता?
नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय आहे?
नाही, नाही, झालं हो.
अहो, न्याय आहे की नाही? 2 वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय आम्ही. किती आंदोलन करायचं काय आहे की नाही?
सांगा की तुम्ही.
किती आंदोलन?
अरे काय तर ते येत नाही.
नग्न बसलो आम्ही इथं, नग्न.
हो.
करायचं काय?
चला घ्या ताब्यात.
कुणाला नाही मागायचं आम्ही?
असं नाही करायचं ते.
नाही, कुणाला मागायचं आम्ही?
चला त्यांना घ्या गाडी.
आता काय करणार हो साहेब?
कुणाला नाही मागायचं आम्ही?
मग किती करायचं साहेब?
हा.
काय आता?
चला.
काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे?
इथं गाडी बोलवा.
तुम्ही बी बंदोबस्त हे बघ.
तुम्हाला तुमचे निवेदन द्या म्हणून सांगितलं.
अहो, निवेदन दिलेलं आहे साहेब. मग किती वेळ थांबा? सकाळी 10ला येऊन बसलो आम्ही इथं 11ला. मग काय आहे का नाही?
2 वर्ष झाले न्याय मागतो आम्ही कुत्र्यासारखं.
काय हे करतं मग?
नग्न बसलो, नग्न इथं साहेब, न्याय मागण्यासाठी नग्न बसलो तरी त्यांना अक्कल नाहीये.
अर्धनग्न आंदोलन हे अजिबात येत नाही. तुम्ही तर सांगा, हे काय आहे का नाही पद्धत काय? तर तुम्ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या तुमच्या हो दे, हो दे, हो दे. बघा तुम्ही.